आपण म्युच्युअल फंडमध्ये तर गुंतवणूक करतो, परंतु त्याच्यात जर रिटर्न नाही आले तर आपण घाबरून परत निघून जातो. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की ज्यांनी मागच्या एक वर्षात म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे, परंतु त्यांचे रिटर्न बनत नाहीत किंवा त्यांना रिटर्न दिसत नाहीत. तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे काय आहे की mutual fund, S I P चांगला ट्रेंडिंग आहे, याच्यामध्ये बरेचसे लोक इन्व्हेस्टमेंट करतायत. परंतु काय होतं, आपल्या सामान्य लोकांना थोडंसं की याचा अंदाज येत नाही किंवा याचं माहिती नसते की नेमका याच्यामध्ये रिटर्न बनतात कसे. ॲक्च्युली तुम्ही जेव्हा इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करता त्यावेळेस तुम्हाला कमीत कमी पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्षाचा वेळ देणं गरजेचं आहे. कारण काय आहे की मार्केटच्या सायकल असतात. तीन चार वर्ष मार्केट चांगलं चालत असतं, मग व्हॅल्युएशन थोडे जास्त गेल्यानंतर मार्केट थोडंसं करेक्ट होतं किंवा मार्केट तिथं कॉ स्टेबल होतं, थांबतं. तर तसंच मागच्या एक वर्षापासूनचा मार्केटचा मार्केट चाललेला आहे. कारण आज म्हणजे सप्टेंबर एक आहे आणि दोन हजार पंचवीस. तुम्ही जर सप्टेंबर एक दोन हजार चोवीसचा डेट काढली आणि सप्टेंबर एक दोन हजार पंचवीसची डेट काढली तर दोन्हीमध्ये मार्केटनं म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत मार्केट तिथंच आहे. एक वर्षापासून जर मार्केट तिथं असेल तर आपल्यासारखे लोक थोडेसे क पॅनिक होतात, थोडेसे घाबरतात आणि कंटाळून बाहेर निघतात. तर मित्रांनो, हा ॲसेट क्लास असा आहे की याच्यामध्ये तुम्ही तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, जर दहा वर्ष जर कंटिन्यू गुंतवणूक ठेवलेली असेल, गुंतवणूक करत राहिले तर ह्याचे रिटर्न तुम्हाला काय होतं, मागचे दोन वर्ष जर मार्केट नाही चाललं, तीन वर्ष जर मार्केटनं जास्त रिटर्न नाही दिले तर ते पुढच्या एक वर्षात मागच्या तिन्ही वर्षाचे रिटर्न तुम्हाला मिळू शकतात किंवा मिळतात. आणि त्या केसमध्ये तुम्ही जर एक वर्ष जरी मिस केलं तरी मागच्या वर्षाचे चार वर्ष, तीन वर्षाचे रिटर्न तुम्हाला तिथं मिळत नाहीत. म्हणून या असेट क्लासमध्ये बनून राहा, थांबून राहा, इन्व्हेस्टेड राहा आणि मग नंतर बघा की तुमचे पैसे कसे बनतात. हा नक्की आहे की सब्जेक्ट टू मार्केट रिस्क आहे, तुम्हाला कमी जास्त होतं, घाबरो भीती वाटते किंवा बऱ्याचशा वेळेस आपल्याला आपण थोडंसं क विचार नाही करत किंवा थोडं माहिती नसते, त्यामुळं आपण निघून जातो. तर मित्रांनो, याच्यात तुम्ही कंटिन्यू इन्व्हेस्टेड राहा. दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष तुम्ही कंटिन्यू इन्व्हेस्ट राहा. हा असेट क्लास तुम्हाला बाकीच्या कुठल्याही असेट क्लासपेक्षा नक्कीच चांगले रिटर्न देईल. Thank you.